आपण अनेकदा ऐकतो की प्रेम पहिल्या नजरेतच होतं, पण खरंच पहिल्या नजरेत महिलांना पुरुषांमधलं नेमकं काय दिसतं आणि जे काय असतं पुरुषांचं एखादं खास वैशिष्ट्य जे पाहून एखादी तरुणी त्याच्याकडे ओढली जाते? आपण याच गुपिताचं उत्तर आज शोधणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्यापैकी प्रत्येकाच्या डोळ्यांपुढे एक आदर्श जोडीदाराचं चित्र असतं, मग तो स्त्री असो वा पुरुष. प्रत्येकालाच वाटतं की आपल्या आयुष्यात आपल्याला एक असा जोडीदार मिळावा जो आपल्याला समजून घेईल आणि आपली काळजी घेईल आणि आपल्या सगळ्या स्वप्नांचा सच्चा साथीदार ठरेल. पण तुम्हाला माहित आहे का, अनेक महिलांना त्यांच्या आयुष्यातील जोडीदारामध्ये विशिष्ट काही गोष्टी आकर्षित करतात आणि या गोष्टी दिसायला लहान असल्या तरी त्याचा परिणाम खूप खोलवर होतो. सगळ्यात पहिलं आणि ठळकपणे जाणवणारं वैशिष्ट्य म्हणजे व्यक्तिमत्व. फक्त हँडसम दिसणं हे पुरेसं नसतं. महिलांना डॅशिंग पर्सनॅलिटी असणारे पुरुष अधिक आवडतात. अशा व्यक्ती जो दिसण्यातच नव्हे तर बोलण्यात, वागण्यात आणि चालण्यातही आत्मविश्वास झळकवतो, जो प्रेमळ असतो पण त्याच वेळी खंबीर आणि जबाबदारीने वागणार असतो आणि असा व्यक्ती त्यांच्या नजरेत पटकन बसतो. दुसरी गोष्ट म्हणजे भावनिक समजूतदारपणा. हल्लीची तरुण पिढी फारशी भावनिक न राहता प्रॅक्टिकल निर्णय घेते, पण यामध्ये एक बाब महिलांना खटकते, त्या पुरुषांच्या भावना ओळखू शकतात आणि जेव्हा एखादा तरुण छोट्या छोट्या गोष्टीत भावनिक पातळीवर त्यांची काळजी घेतो तेव्हा तो त्यांचं मन जिंकतो. फक्त समजून घेणं नाही तर समजून घेताना त्यांच्या डोळ्यात असलेली ती आपुलकी महिलांना भावते. तिसरं महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काळजी घेणारा स्वभाव. बहुतेक महिलांना आपल्या जोडीदारामध्ये वडिलांसारखा आधार वाटावा अशी अपेक्षा असते. तो केवळ प्रेम करणारा नसावा तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तिची साथ देणारा आणि विचार करणारा असावा. सकाळी उठल्यानंतर झाली का झोप पूर्ण असा विचार करणारा, की दिवसभर काय केलं असं सहज चौकशी करणारा. असं वाटणं की हा फक्त माझाच आहे ही भावना निर्माण करते खूप महत्वाचं असतं. त्यानंतर येतो तो म्हणजे आवाज. होय, हे एकाला थोडंसं विचित्र वाटू शकतं, पण महिलांना कणखर आणि आत्मविश्वासपूर्ण आवाज असणारे पुरुष खूप आकर्षक वाटतात. त्यांचा आवाज जर स्थिर, शांत आणि स्पष्ट असेल तर तो व्यक्ती बोलत असताना समोरच्याला आपसुकच त्याचं ऐकावंसं वाटतं आणि हीच गोष्ट महिलांमध्ये आकर्षण निर्माण करते. यानंतर येतो तो म्हणजे जीवनशैलीचा भाग. चिडचिड करणारे, सतत तक्रार करणारे किंवा नकारात्मक विचार करणारे तरुण महिलांना अजिबात आकर्षित करत नाहीत. महिलांना आवडतात ते सकारात्मक ऊर्जा देणारे, हसतमुख आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घेणारे पुरुष. आयुष्य हे एकदाच मिळवणारं सुंदर पर्व आहे. जो पुरुष ते पूर्ण ताकदीने जगतो तो महिलांना खूप भावतो. आता जरा रोमांसकडे वळूया. प्रेम करणं आणि ते व्यक्त करणं यात खूप मोठा फरक असतो. महिलांना अशा तरुणांची ओढ असते जे फक्त प्रेम करतात असं सांगत नाहीत, तर ते आपल्या कृतीतून दाखवतात. एखादं छोटं सरप्राईज, अचानक भेट असतो आणि एखादं साधं आणि खास पत्र, या सगळ्या गोष्टी त्यांचं मन जिंकतात आणि अशा पुरुषांमध्ये महिलांना एक वेगळाच ओलावा जाणवतो. आणि शेवटची आणि महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःची काळजी घेणं. आजच्या काळात फिटनेस, मानसिक आरोग्य आणि व्यक्तिमत्व याची जाणीव असलेले तरुण महिलांना अधिक आवडतात. असा पुरुष जो स्वतःच्या आरोग्याची, करिअरची आणि एकूणच आयुष्याची काळजी घेतो तो त्यांच्यासाठी हँडसम पेक्षा जास्त आकर्षक ठरतो, कारण त्यांचं जीवनदृष्टी महिलांनाही प्रेरणा देते.
तर म्हणून हे सगळं ऐकून जर तुम्ही विचार करत असाल की हे सगळं शक्य आहे का, तर उत्तर आहे होय. हे सगळं अगदी नैसर्गिक आहे. तुम्हाला फक्त स्वतःला ओळखायचं आहे, स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे आणि आपल्या व्यक्तिमत्वामध्ये थोडीशी सजगता ठेवायची आहे. कारण शेवटी प्रेम हे फक्त चेहऱ्यावरती होत नाही, तर ते होतं मनावरती. आणि मन जिंकण्यासाठी फक्त एक गोष्ट लागते, ती म्हणजे खरी भावना. तुमच्या मते पुरुषांमधील कोणती गोष्ट महिलांना सर्वाधिक आकर्षित करते? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच भन्नाट विषयांसाठी आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.